सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025, वार गुरुवारला मराठी भाषेला ज्ञानभाषा करण्यासाठी मोलाचे योगदान देणारे कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जयंती आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी करीत आहोत. यानिमित्त आपल्या शाळेमध्ये आपल्या शाळेतील निमंत्रित कवींचे कवी संमेलन आयोजित केले आहे. सर्व निमंत्रित कवींना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावे. कुमारी गुंजन देवाजी श्रीरामे, कुमारी मृणालिनी राजरतन गणवीर, कुमारी प्राची माणिक मानगुडदे, कुमारी सोनी भगवान कोकोडे, दिव्या मुकरू मेश्राम, प्राजक्ता प्रकाश गणवीर, संबोधी किशोर रामटेके, पूजा किशोर रामटेके, जान्हवी जगदीश गणवीर,
बस बस.
नयन हिवराज निकोरे, आर्यन नरेंद्र लोणबले, अमृता काशीनाथ श्रीरामे.
बस बस, तिकडे जाऊन.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कवयित्री कुमारी पूजा किशोर रामटेके यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार कर.
सहभागी सर्व निमंत्रित कवींचे स्वागत आम्ही घेत आहोत. कुमारी गुंजन देवाजी श्रीरामे यांचे स्वागत अंजली करेल अशी मी तिला विनंती करते.
स्वागत कर. एक घेऊन पहिले स्वागत कर, मग बाकीच्यांना दे.
कुमारी मृणालिनी राजरतन गणवीर हिचे स्वागत विशाखा करेल अशी मी तिला विनंती करते.
समोरून ये, समोरून ये.
कुमारी प्राची माणिक मानगुडदे हिचे स्वागत जान्हवी मानगुडदे करेल अशी मी तिला विनंती करते.
कुमारी सोनी भगवान कोकोडे हिचे स्वागत तन्वी करेल अशी मी तिला विनंती करते.
आहेत फुलं, फुलं भरपूर आहेत. ते घ्या फुलं, त्यांची वापस करू नका, त्यांच्या हातात राहू दे.
कुमारी दिव्या मुकरू मेश्राम हिचे स्वागत अक्षरा करेल अशी मी तिला विनंती करते.
उन्नती राजमाता.
कुमारी प्राजक्ता प्रकाश गणवीर हिचे स्वागत आकांक्षा करेल अशी मी तिला विनंती करते. कुमारी पूजा किशोर रामटेके हिचे स्वागत उन्नती करेल अशी मी तिला विनंती करते.
आपल्याकडे ट्रे होता ना
आहे.
घेऊन पटकन सापडेल का? घेऊन ये पटकन. इकडे बघा,
कुमारी अमृता काशीनाथ श्रीरामे हिचे स्वागत नंदिनी करेल अशी मी तिला विनंती करते.
सर्व फुलांसमोर ये अशी अशी कर. जा तिथपर्यंत त्याकडे जा. समोर ये थोडं. घे त्यातलं फुल. क्लॅप्स गो. 1 2 3, 1 2 3, 1 2 3.
कुमारी संबोधी किशोर रामटेके हिचे स्वागत प्रियंका करेल अशी मी तिला विनंती करते.
Claps go. 1 2 3, 1 2 3.
Kumar नयन हिवराज निकुरे ह्याचे स्वागत डेव्हिड करेल अशी मी त्याला विनंती करते.
जरा फुल दे ना तिथं. क्लॅप्स गो. 1 2 3.
कुमारी जान्हवी जगदीश गणवीर हिचे स्वागत सृष्टी करेल अशी मी तिला विनंती करते.
कुमार आर्यन नरेंद्र लोणबले ह्याचे स्वागत करण करेल अशी मी त्याला विनंती करते.
Claps go.